तर गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडनं. तर बघा, आम्ही काल गेलो होतो शॉपिंगला गेलो होतो. का तर ह्यांनी मला दिवाळीला कपडे घेतले होते, त्याच्यावरनं ह्यांनी मला कपडेच घेतले ना, त्याच्यामुळे ह्यांच्या मी मागं लागून लागून घेऊन गेले आणि मला कपडे पण घेऊन आले आणि माझ्यासोबत ह्यांनी पण खरेदी केली. आता स्टार्टिंगला ह्यांची कपडे दाखवते मी तुम्हाला. तर ही शर्ट आणलाय बघा, इटकरी कलरचा रंगाचा. कोणाचं आहे मला नाही माहिती, सागरचा आहे का ह्यांचा आहे ते, पण घेतलाय दोघांनी मिळून चॉईसने. आणि ह्याच्यात बी शर्टच आहे, कोणाचं आहे काय माहिती. जाऊन दोघांनी चॉईस केली आणि माझे कपडे मी केले. ह्याच्यात दोन पॅन्ट आहेत ही पण, आणि एक ओढणी या घेतली वापरायला आपल्याला, तशी तुम्ही वापरतच नाही. आणि शंभूला पण कपडे नव्हते, त्याच्यामुळे शंभूला पण आणायची होती, म्हणून शंभूला पण जाऊन आणली काल. तर ब्लॉग घ्यायचा काय घेतला नाही काल घेताना. तर शंभूने असा शर्ट आणलाय. शंभूला आवडला काय लय?
त्याच्या पसंतीच आहे.
कलर नव्हतं बाई दुसरं
ती मला त्याला आवडते की.
नाही, गोऱ्या अंगाला चांगलं दिसणारच. आणि अशी पॅन्ट आहे शंभूची एक. आता झाली शंभूची, सागरची आणि ह्यांची कपडे. आता मी दाखवते माझी कपडे कसे आहेत ते सांगा नक्की कमेंट करून. तर बघा, असा मस्तपैकी ड्रेस घेतलेला आहे. असा स्टॉप आहे मस्तपैकी, भारी दिसतो लय घातल्यानंतर. आणखीन तसल्यामधनंच एक आहे. तर शूटिंगला पण होत्यात, रील्सला पण होत्यात आणि घरी वापरायला पण. ड्रेसच नव्हतं त्याच्यामुळं घेतल्यात. एकदाच घे म्हणले, काय घ्यायच्यात ते तुला, म्हणून एकदाच घेतल्या ड्रेस बी. पाच घेतले स्टॉप. तर आपल्या डेली यूजसाठी घरी वापरण्यासाठी पण चांगले आहेत, मऊ सूत ते एकदम चांगले. आणि ही पण भारी दिसतो घातल्यानंतर. एकाच डिझाईन मधनं घेतल्यात. आणि ही पण घातल्यानंतर लय भारी दिसतो. आणि ही बघा, ही ह्यांना जास्त लय आवडलाय ड्रेस.
तर याला थोडासा फिटिंग करून घ्यावं लागेल, बाहेर ती बसून घ्यावं लागेल, तेव्हा भारी दिसल. आता मी याचं सगळं झाल्यानंतरच घालणार हे ड्रेस, बघू कसा दिसतोय. हे तर ड्रेस काय मी तिथं घालून नाही बघितला, त्याच्यामुळे माहीत नाही. ह्यांना लय आवडलं हे ड्रेस. तर झालंय बघा आता. आणि पॅन्ट इथं लगेच ह्याच्या खाली घ्यायला घेतल्यात, तीन घेतल्यात. तर झाल्यात बघा असं ड्रेस. आणि राहिला एक रुमाल, तेवढा सागरने रुमाल घेतलाय त्याच्यासाठी. तर बघा अशी एवढी मोठी शॉपिंग केली इतका ढीग. तर बघा सगळ्यात आता राहिली आत्यांचं. आत्यांना काल म्हणलं होतं चला सोबत, तर आत्या म्हणल्या नको तुझ्या चॉईसने साडी घेऊन या. इतका ढीग होता साड्यांचा, मला पण कळत नव्हतं, मी कन्फ्यूज झाली होती कुठलं घ्यावं आणि कुठलं नाही ती साडी पण. तर बघा आत्यांना फायनली असली साडी मी घेतली. आणि ह्याचं सूत पण इतकं मऊ आणि भारी आहे. पण आत्या म्हणतात ही लेपाट ह्याच्यावानीच दिसतंय, लेपाटाच्या धडीसारखं. म्हणलं आता काय खरं नाही माझं. तर आत्यांना म्हणलं मी नवीन ही असू द्या, म्हणतात नाही साडी मला बदलूनच आणायची. आ तशी आणताना विचारूनच आणली त्यांना, म्हणलं नाही आवडली साडी तर बदलून द्या. त्या म्हणल्या हा चालते देते बदलून. तर आता ही साडी बदलायची, कधी बदलतात का नाही बदलत मला पण माहित नाही साडी. पण साडी तर मला पण आवडली, एकदम मऊ सूत साडी चांगली आणि चोपून बसणार आहे अंगाला. तर आत्यांना आवडली नाही साडी, इतकी भारी आणून सध्या वापरायला सध्या चांगली घरात. तर बघू आता आत्या काय करतात ती साडीला बदलायचीच म्हणतात. तर बघा अशी शॉपिंग अशी शॉपिंग केलेली या. तर कशी वाटते शॉपिंग नक्की सांगा आणि माझे ड्रेस पण सांगा कमेंट करून कसं दिसतंय, चांगलं दिसतंय का नाही दिसतंय ती. तर चला ब्लॉगला इथेच करते. तर सगळ्यांना बाय. बस.